हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, Rupya_Babali या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छान आहेत. आणि आपण ज्या दिवसाची खूप दिवसापासून वाट बघत होतो तो दिवस म्हणजे Dahihandi गोपाळकाळा, म्हणजे बाळ गोपाळांचा सण, Dahihandi चा सण. आणि एवढ्या दिवसापासून आम्ही म्हणजे सगळेजण जेवढे प्रॅक्टिस करत असतात Dahihandi चे, त्यांचा हा सण, कारण खूप मेहनत घेतलेली असते Dahihandi साठी. प्रॅक्टिस, रोज प्रॅक्टिस करणं, रात्री 2-2 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करणं, जॉबवर जाणं, त्याच्यानंतर 10 ते 1, 1:30, 2 वाजेपर्यंत प्रॅक्टिस करणं खूप डिफिकल्ट असतं, कारण ती त्यांची मेहनत असते, सर्व काही असतं. ते आज तो सण फायनली आलेला आहे Dahihandi चा आणि आज आपण तो शूट घेणार आहेत. तर तुम्ही नक्की बघा तो शूट, खूप मजा येईल. कारण जिथे जिथे आम्ही जाणार आहेत तिथला तिथलं मी तुम्हाला फुटेज दाखवणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला भेटलेले गिफ्ट्स वगैरे सगळं मी शेअर करणार आहे, म्हणजे सगळंच दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि आजच्या ब्लॉगला खूप म्हणजे खूप मजा येईल. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि ब्लॉग आवडल्यास तुम्ही नक्की कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मित्रांनो, तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे, कारण तुम्ही जर सपोर्ट कराल तर खूप पटापट आपल्या म्हणजे नवीन नवीन ब्लॉग येतील आणि काम करायची शक्ती येईल. बस एवढंच सांगतो. चला आता आपण निघू. आतापर्यंत 2-3 Dahihandi झालेले आहेत, बट मला आता कॅसर मिलला बोलवलं. मी निघतो कॅसर मिलला जायला आणि कॅसर मिलचं पहिले कव्हरेज करतो आणि तुम्हाला दाखवतो.
तयारी दाखवा, हंड्रेड पटकन बांधून घ्या.
तत्व आहे, ते तत्व आहे महाराष्ट्राची संस्कृती जतन होणं. महाराष्ट्राच्या संस्कृतीला कुठे गालबोट न लागता ती संस्कृती माध्यमातून आपल्या.
आपले सारथी, आपल्या सगळ्यांचे लाडके लोकनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे इथे आगमन झालं. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. चला, आता इथून तशी रांग झाली तरी एक तिकडे आणि एक इथे, असे दोन दोन हंडी लागतील एकदम.
मस्ती ग्रुप, मस्ती ग्रुप नंतर महासंघ, महासंघ गोविंदा पथक, महासंघ मस्ती ग्रुप येणार नाही किशोर उभा राहते. 1 2 3 4 5 6 आणि हे यशस्वी असे 7 थर. अभिनंदन मस्ती ग्रुप. यानंतर महासंघ, महासंघ आपण
फायनली आमचा 1-1.5 तासाने नंबर लागला. सगळे खूप वैतागले होते, कारण 1-1.5 तास किंवा 2 तास एका जागेवर थांबणे मुश्किल असतं, कारण खूप मेहनत घेतलेली असते आणि इच्छा असते की पटापट पटापट आपला नंबर लागू दे आणि पटकन दुसऱ्या जागेवर जाऊ दे. त्यामुळे सगळे बोर होऊन गेले होते. 2 तासात काय होणार आहे तेच होणार आहे, तुम्ही पण विचार करू शकता. तर मग त्यानंतर आमचा नंबर लागला, आम्ही हंडी फोडायला गेलो. पण एवढ्या वेळेमध्ये कसं पूर्ण मूड गेलेला होता, त्याच्यामुळे आम्ही 7 थर लावले, बट आमचा तो अयशस्वी प्रयत्न झाला. खूप वाईट वाटलं, कारण 2 तास एका जागेवर थांबलो होतो, त्यामुळे ते सगळं झालं, बाकी काही नाही. पण आम्ही नेक्स्ट बघा, तुम्ही पुढे कंटिन्यू करा, तुम्हाला सगळं बघायला भेटेल की आम्ही त्याच्यानंतर किती दही हंड्या फोडल्या, मानाच्या हंड्या, आणि किती हंड्यांना सलामी दिले ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ते पण तुम्ही नक्की बघा.
चला, प्रत्येक मंडळाला एकच संधी मिळणार आहे.
काही गावदेवी गोविंदा पथक यशस्वी 6 थर आपण बक्षीस गेले स्टेजवर. त्यानंतर धर्मवीर नगरचा राजा 1 2 3 4 5 7 थराचा प्रयत्न करते धर्मवीर नगरचा राजा. 1 2 3 4 आणि हा यशस्वी प्रयत्न आहे. सांभाळ सांभाळ सांभाळून घ्या. काही मदत लागल्यास सांगा. या ठिकाणी आपण सर्व नियोजन.
ए भाऊ चालू आहे.
तुम्ही आता जे बघताय दृश्य ते आहे शास्त्रीनगरमधील संकल्प प्रतिष्ठानच्या इथे आम्ही 7 थराची यशस्वी अशी सलामी दिली. बघा तुम्ही, मस्त 7 थर 3 एक्के लावलेले आहेत आणि तुम्हाला बघायला भेटेलच. त्यानंतर मग आम्ही तिथेच हंडी फोडण्याचाही आम्हाला मान मिळाला. मग ते आम्ही हंडी फोडली. तुम्ही बघा, तुम्हाला बघायला भेटेल. आणि ब्लॉग कंटिन्यू करा, आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकदम सायलेंट आहे, एकदम सायलेंट. थोडं थांबा, 2च मिनिटं.
कडक
कडक आरामात आरामात आरामात.
त्यानंतर मग एक लावणीचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर आम्हाला Dahihandi फोडण्याचा मान मिळाला.
एक नंबर. पराना ऊपर बस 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 बस.
फुल ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत, दुसरा ऑप्शन नाही आता.
सावकाश सावकाश उत्तम भाऊ. एक चान्स मध्ये तुम्हाला 7 कडक चढून उचलायचे. प्रशांत मोरे.
किती बघ, 1 2 3 4 5 6 7 होतील, 7 मारतील, 7 होऊ शकतात, होतील होतील. हा 1 2 3 4 5 6, हा 7 आहेत, 7. एका छोट्या ठरवलं आता छोटं. ते का ट्रिपल एक का बघ, ट्रिपल एक का बघ.
धर्मवीर नगरचा राजा गोविंदा पथकाने पुन्हा 7 थर लावून अशी सलामी दिली आणि आम्ही थेट फायनलमध्ये प्रवेश केला. कारण पहिल्यांदा आम्ही नॉर्मल 7 थरांची सलामी दिली होती. आता तेव्हा सेमीफायनलमध्ये गेलो, आता डायरेक्ट फायनलमध्ये गेलो आणि फायनलचे क्षणचित्र पण तुम्हाला दाखवतो तिथे काय झालं ते. तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की फायनलमध्ये काय झालं ते.
अरुण गोविंदा पथक लवकर यायचं आहे, टायमाचं.
हा बाळकुमचा संघ बघा, यशस्वी 7 थरांची सलामी दिली, बट खाली येता येता तो पत्त्यासारखा कोसळला. त्यामुळे ते फायनलच्या शर्यतीतून बाद झाले. कारण त्याचं कारण असं बाद होण्याचं कारण की जर एखादा संघ पडतो आणि एखादा संघ पूर्ण यशस्वी सलामी देऊन खालीपर्यंत येतो तर तो संघ पहिले विचारात घेतला जातो.
हळू, सावकाश, हळू हळू, सावकाश सावकाश सावकाश, पकडा पकडा सगळ्यांना पकडा, हळू हळू, सगळे बाजूला व्हा, जागा करा, जागा करा, बाहेर काढा.
बाकी
गांधीनगरची टीम आणि आमचे धर्मवीर नगरचा राजा गोविंदा पथक या दोन टीम फायनलला गेल्या होत्या. जेव्हा आमची वेळ आली तर आम्ही ऑलरेडी 3 वेळा 2 वेळा सलामी दिली होती आणि ही तिसरी वेळ होती फायनलची. त्यामुळे आम्हाला थोडासा आणि कंटिन्यू असल्यामुळे एक 15-15, 20-20 मिनटाच्या गॅपनंतर, तर त्यामुळे आमची टीमनी जेव्हा सलामी देत होती तेव्हा खाली येताना, कारण टायमिंगवर होतं ते सगळं खेळ, की 2.5 मिनटाच्या आतमध्ये तुम्हाला 6 थर लावून परत उतरवायचे होते आणि त्याच्यातून ज्याचा कमी वेळात होईल त्याला बक्षीस दिलं जाईल, फर्स्ट प्राईज. तर त्यामध्ये येताना आमच्या मुलांनी जरा घाई केली, बघा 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 कशी घाई केली आणि स्लिप झाले आणि आमचे थर कोसळले. बट आम्ही नाराज नाही झालो, आम्हाला सेकंड पारितोषिक मिळालं. आणि या व्हिडिओच्या नंतर याच्यानंतर तुम्हाला ती हे पण बघायला भेटेल, आम्हाला कुठलं पारितोषिक भेटलं ते नक्की बघा आणि कंटिन्यू करा ब्लॉग. आणि इथे आम्हाला थोडं जखम झालेली आहे आमच्या एका गोविंदाला, बट व्यवस्थित सुखरूप आहे आणि एकदम ओके, काही झालेलं नाही आहे. थोडंसं हाताला लागलं होतं, बट आता एकदम ओके आहे.
चला हळूहळू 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 हळू वरतून पकडा.
धर्मवीर नगरचा राजा यांनी सेकंड पारितोषिक मारलेलं आहे आणि हक्काने मारलं. हो, जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की, संभाजी महाराज की. कार्यक्रम संपलेला आहे, जाहीर करतो.
नवतरुण मित्रमंडळ कृष्णानगर इथे आम्हाला पुन्हा Dahihandi फोडण्याचा मान मिळाला आणि खूप सारं प्रेम दिलं त्या नवतरुण मित्रमंडळाने आमच्या गोविंदा पथकाला. खूप बरं वाटलं, त्यांचेही मनापासून आभार नवतरुण मित्रमंडळाचे. धन्यवाद.
सन्मान झालेला आहे. हंडीचा सन्मान या रणरागिणीने मिळवलेला आहे. त्यासाठी जरा टाळ्या होत्या. टाळ्यांची कंजूसी करू नका.
तिच्या धैर्याचं तर आम्ही खरोखरच कौतुक करतो आणि खरोखरच धर्मवीर नगरचा राजा तुमच्या सर्व सिनियर मेंबर्स आणि आयोजन संयोजन असणाऱ्या सर्व मेंबर्सचं खरोखरच कौतुक करावं तितकं कमीच. खरोखर या वाघाचं पण कौतुक करावं लागेल. वाघासारखा गेला आणि वाघासारख्या हंडीला फाडून खाली आला. कौतुक करावं. टाळ्या होऊ द्या जरा.
फायनली आम्ही ट्रॉफीज घेऊन आम्ही आमच्या एरियामध्ये पोहोचलेलो आहोत आणि बघू शकता तुम्ही गोविंदांचा उत्साह, आनंद आणि जल्लोष. त्यामध्ये सर्व लोक सहभागी झालेले आहेत एरियामधले आणि सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे आमच्या सर्व मोहिमेला. आणि सगळे लोक आली होती फोटोशूट करायला याच्याबरोबर, ट्रॉफीजबरोबर आणि खूप त्यांनी धमाल केला, खूप सेल्फीज काढल्या सर्वांनी आणि सर्वांनी आनंद व्यक्त केला आणि टीम गोविंद पथका टीमचे सर्वांनी आभार मानले.